मागील भागात आपण लहान मुलांची मल्लखांब प्रात्यक्षिके पाहिली होती. या भागात आपण सगुणा बागेत पान रेड्यावर बसून नदीत फिरण्याचा अनुभव घेऊया. आता आपण आलो उल्हास नदीच्या काठी सगुणा बागेमध्ये बफेलो राईड एन्जॉय करायला. आता थोड्याच वेळात इकडे बफेलो येईल, म्हणजेच रेड्यावरची सफर आपण या नदीकाठी करणार आहोत. इकडे तुम्ही स्विमिंग देखील करू शकता. अशी बॉर्डर घातले या प्लेसपर्यंत, सेफेस्ट प्लेस आहे, इथे आपण स्विमिंग करू शकतो. सो मी देखील आता पाण्यात उतरतो, एन्जॉय करतो. उन्हाळ्याच्या गरमीत नदीत उतरणे म्हणजे एक आल्हाददायक अनुभव. माझ्यासोबतचे पर्यटक देखील एन्जॉय करत होते. मग आमच्याबरोबर नदीत रेडा महाराज आले. सुरुवातीला त्यांचा आम्हाला पाठीवर बसून नदीत फिरवण्याचा काही मूड दिसत नव्हता, पण काही वेळानंतर साहेबांचा मूड ठीक झाला आणि त्याने आम्हाला आनंदाने त्याच्या पाठीवर बसून नदीत फिरवले. तर हा होता सगुणा बागेतील पानरेड्याचा छोटासा अनुभव. पुढच्या भागात आपण एका मुकबधीर अवलियाला भेटूया, जो बांबूचा वापर करून सुंदर अशा कलाकृती बनवतो. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.